कुंडलिका नदीला पूर, नदीने धोक्याची इशारा पातळी ओलांडली, जुना पूल वाहतुकीस बंद. रोहामध्ये गेले 2 दिवस सातत्याने मुसळधार पाऊस कोसळतोय. कुंडलिका नदी दुथडी भरून वाहत आहे. नदीने धोक्याची इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे जुन्या पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काम असेल तरच बाहेर पडावे, अशी सूचना रोहा नगर परिषद आणि रोहा पोलीस स्टेशनकडून देण्यात आली आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.